नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या संक्रांत जवळ आलेली आहे आणि सर्वांची तिळगुळाचे लाडू, तिळाचे लाडू, तिळाची वडी असे अनेक प्रकारचे काही ना काही बनवण्याची लगबग सुरूच आहे. तर मी तुम्हाला आज अगदी पारंपरिक पद्धतीने तिळगुळाचे लाडू बनवणे सांगत आहे. येथे आपण अगदी पारंपरिक पद्धतीने ज्याप्रमाणे लाडू बनवत होते त्याचप्रमाणे येथे लाडू बनवत आहोत. येथे फरक एवढाच आहे की आपली आजी, आई हे सर्व साहित्य उखळामध्ये किंवा लोखंडी खलबत्त्यामध्ये छान कांडून हे लाडू बनवत होते. आता आपण मिक्सरला फिरवून बनवणार आहोत, परंतु साहित्याचे प्रमाण हे ते सर्व आपण अगदी पारंपरिक पद्धतीने घेणार आहोत. येथे आपण तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारचा पाक न बनवता अगदी झटपट असे मऊसूत लाडू बनवणार आहोत. हे लाडू आरामात दोन ते तीन महिने स्टोअर करू शकता, अजिबात कोरडे पडतील नाहीत. चला तर मग झटपट रेसिपीकडे जाऊया. येथे मी सर्व साहित्य समप्रमाणात घेत आहे. येथे मी एक किलो तीळ, एक किलो शेंगदाणे आणि एक किलो गूळ घेणार आहे. तीळ एखाद्या मोठ्या भांड्याने किंवा कटोऱ्याने मोजून घ्यायचं आहे. तेवढ्याच आपल्याला गूळ आणि तेवढेच शेंगदाणे घ्यायचे आहे. हे वजनी प्रमाणात एक किलो तीळ आहे. त्यामधील अर्धे तीळ मी कढईमध्ये घालून घेतलेले आहे. कढई लोखंडाचीच घ्यायची आहे. शक्यतोवर तुमच्याकडे नसल्यास तुम्ही पितळेची सुद्धा घेऊ शकता. फक्त कढई भाजायसाठी जाड बुडाची घ्यायची आहे, पातळ अजिबात घ्यायची नाही. त्यामुळे आपले तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजल्या जाणार नाहीत. येथे मी जाड बुडाची लोखंडाची कढई घेतली आहे. त्यामध्ये अर्धे तीळ घालून घेतलेले आहे, अर्धे तीळ बाजूला ठेवलेले आहे, ते आपण यानंतर भाजणार आहोत. गॅस अगदी मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर सतत परतत आपल्याला हे तीळ छान फुलेपर्यंत आणि तडतड आवाज येत नाही असा तोपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहे. येथे मी सतत चमच्याने खालीवर करत आहे, नाहीतर ते खालून करपू शकतात. तीळ करपले तर आपले लाडू खायला व्यवस्थित लागणार नाहीत, त्यामध्ये कडवटपणा येऊ शकतो. त्याकरता तीळ सतत हलवत राहायचं आहे. हिवाळ्यामध्ये तीळ आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असतात, त्याकरता हमखास संक्रांतीच्या वेळेस तिळाचे लाडू बनवले जातात. हे आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगले असतात.
आता हे तीळ भाजून झालेले आहे, ते एका परातीमध्ये काढून घेत आहे. यानंतर राहिलेले तीळसुद्धा याचप्रमाणे मीडियम गॅसवर सतत हलवत भाजून घ्यायचे आहे. हे तीळसुद्धा भाजून झालेले आहे. हे पण आपण आधी काढलेल्या परातीमध्येच काढून घेणार आहोत. आता यानंतर आपण शेंगदाणे भाजणार आहोत. जेवढे तीळ आहे तेवढेच मी शेंगदाणे घेतलेले आहे. त्यापैकी अर्धे शेंगदाणे मी कढईमध्ये घालून घेत आहे. येथे आपल्याला एक भांडं सेट करायचं आहे. त्याच भांड्याने आपल्याला तिन्ही साहित्य घ्यायचं आहे. एक कटोरा घेतला होता, त्याने आपण एक कटोरा तीळ घेतले होते आणि एक कटोरा शेंगदाणे घेतले आहे. वजनी प्रमाणात हे सर्व साहित्य एक एक किलो आहे. येथे आपण शेंगदाणेसुद्धा मीडियम गॅसवर छान साल निघेपर्यंत भाजून घेणार आहोत. त्याला सतत खालीवर करत राहायचं आहे. तीळ आणि शेंगदाणे हिवाळ्यामध्ये शरीरासाठी खूपच उपयुक्त असतात. त्याकरिता पूर्वीपासून संक्रांतीच्या वेळेस तिळगुळाचे लाडू हमखास बनवले जातात. येथे आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले आहे. हे एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि राहिलेले शेंगदाणेसुद्धा याचप्रमाणे छान खरपूस मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत. आता सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. येथे मी तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजून थंड करून घेतले आहे. शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे आणि ज्या भांड्याने आपण तीळ आणि शेंगदाणे घेतले होते त्याच भांड्याने एक भांडं गूळ घेतले आहे. गूळ चिरून घेतलेला आहे, त्यामुळे आपले लाडू बनवायला सोपे जाईल. यानंतर एक मिक्सरचे मोठे भांडे घ्यायचे आहे, त्यामध्ये शेंगदाणे जाडसर फिरून घ्यायचं आहे. हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. यानंतर राहिलेले शेंगदाणेसुद्धा फिरवून घेतले आहे. यातील थोडे शेंगदाणे मी बाजूला काढून घेतले आहे, ते आपण नंतर यामध्ये मिक्स करणार आहोत. हे बघा, शेंगदाणे बारीक करून झालेले आहे. यानंतर आपण तीळसुद्धा असेच जाडसर मिक्सरला फिरवून घेणार आहोत. येथे शेंगदाणे आणि तीळ व्यवस्थित मिक्सरला फिरवून झालेले आहे. यानंतर आपण यामध्ये गूळ मिक्स करून घेणार आहोत. गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. यानंतर आपण हे मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवत असताना पल्स मोडवर फिरवायचं आहे, अगदी बारीक नाही करायचं आहे, फक्त मिक्स करायचं आहे. हे मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. आता हे आपण मोठ्या परातीमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर यामध्ये बाजूला ठेवलेले तीळ आणि शेंगदाणे आहे ते यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
येथे तुम्ही बघू शकता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि आपल्या मिश्रणाला छान अशी बाइंडिंगसुद्धा आलेली आहे, त्याला छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये गूळ किंवा पाक अजिबात आवश्यकता नाही आहे. अगदी परफेक्ट असे लाडू वळल्या जात आहेत. तर आता मी याचे लाडू वळून घेत आहे. येथे तुम्ही बघू शकता किती छान असा परफेक्ट लाडू बनलेला आहे. आता मी याचप्रमाणे सर्व लाडू वळून घेत आहे. हे बघा किती सुंदर असे लाडू बनलेले आहे. तर मग तुम्हाला हे लाडू कसे वाटले? तुम्ही सुद्धा याच प्रकारे लाडू बनवून तयार करू शकता आणि ते हे लाडू एक ते दोन महिने आरामशीर टिकतात. त्यामुळे तुम्ही हे एकदा बनवून अगदी आरामात एक महिना लाडू खाऊ शकता. तुम्ही सुद्धा हे लाडू नक्की बनवून बघा आणि आवडले की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा.